सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी व चौथीसाठी तर्कसंगती व अनुमान हा बुद्धिमत्तेमधील घटक उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. यामध्ये तर्कसंगती व अनुमानमधील तुलना हा उपघटक आहे आणि तो आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊ. या प्रश्न प्रकारात तुलना करताना तर्कशास्त्राची कसोटी लागते. यामध्ये वस्तूंची, पदार्थांची किंवा व्यक्तींची तुलना गुणांच्या, उंचीच्या किंवा आकाराच्या बाबतीत अनुमान करून करावी लागते. तर्काने अचूक उत्तर शोधावे लागते. आणि हा जो तुलना घटक आहे यावर एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात आणि असे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा घटक पूर्णतः आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून सांगणार आहोत. तर चला यातील एक एक उदाहरण पाहूयात. यामध्ये पंधरा उदाहरणे आहेत आणि आपण यामधील काही उदाहरणे सोडवणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. यामध्ये पहिले उदाहरण आहे. पहा, अशी उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची हेच आपण या ठिकाणी सांगणार आहोत. आपण हे उदाहरणे पाहायचे आहेत आणि यानंतर अशाच पद्धतीची अनेक उदाहरणे आपण स्वतः सोडवायची आहेत. पहा, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे. यामध्ये जे वाक्य विचारलेले आहे किंवा वाक्य दिलेले आहे या वाक्याला व्यवस्थित अर्थ लावायचा आहे आणि त्याचे आकलन करायचे आहे. पहा, या ठिकाणी शीतल, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे. हे आहे शीतल. आपण हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवतोय ते आपण व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला समजून येईल. यामध्ये आपण उंची आणि गुण या दोन्हींचा वापर करणार आहोत. येथे आहे शीतल आणि येथे आहे सुप्रिया. पहा, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे म्हणजे शीतल ही आपण अंदाजे दहा धरली. शीतल किती धरली? दहा. शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे. सुप्रिया मोठी आहे म्हणजे निश्चितच दहापेक्षा मोठी. या सर्व किमती आपण अंदाजे धरत आहोत किंवा हे जे अंक आहेत, आता शीतल जर दहा असेल तर सुप्रिया पंधरा आहे, पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे. पण केतकी, केतकी पहा या ठिकाणी केतकी आपण येथे केतकी घेतलेली आहे. ते काय म्हणते, पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे. आता सुप्रिया पंधरा या ठिकाणी आहे, सुप्रियापेक्षा लहान आहे म्हणजेच निश्चितच ही पंधरापेक्षा लहान असणार आहे.
मग ते आपण अंदाजे कितीही घेऊयात, आपण या ठिकाणी तेरा घेऊयात. येथे सांगितलं नाही, शीतलपेक्षा लहान आहे असे सांगितले असते तर आपण दहापेक्षाही कमी घेतले असते, परंतु फक्त या ठिकाणी सांगितलेले आहे की सुप्रियापेक्षा लहान आहे. आणि सर्वात शेवटी काय विचारले पहा, तर सर्वात मोठे कोण? सर्वात मोठे सुप्रिया आहे हे आपण परफेक्ट सांगू शकतो, पण या ठिकाणी क्लिअर केलं नाही शीतलपेक्षा केतकी लहान आहे की मोठे आहे, परंतु येथे जे प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर या ठिकाणी आपणास मिळतं की सर्वात मोठे कोण आहे, तर सर्वात मोठे सुप्रिया आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. तर चला पुढील उदाहरण घेऊयात. या ठिकाणी आपण दुसरे उदाहरण घेत आहोत. या उदाहरणामध्ये पहा, बबनपेक्षा अनिल गोरा आहे. बबन हा या ठिकाणी आपण काय करूयात, बबन या ठिकाणी बबनपेक्षा अनिल गोरा आहे, म्हणजे बबनपेक्षा अनिल काय आहे, जास्त गोरा आहे. बबन हा आपण दहा धरला तर अनिल अनिल हा पंधरा असणार आहे, कारण बबनपेक्षा अनिल गोरा आहे. आणि त्यानंतर काय आहे, अनिलपेक्षा करण अधिक गोरा आहे. तेथे काय आहे, अनिलपेक्षा करण अधिक गोरा आहे, म्हणजे अनिलपेक्षा करण हा काय आहे, अधिक गोरा आहे, म्हणजे हा आपण वीस धरूया, हा कोण आहे, करण आहे, अधिक गोरा आहे. तर तिघांमध्ये कमी गोरा कोण, तर तिघांमध्ये कमी गोरा कोण आहे, तर बबन आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. हे आपण कशा पद्धतीने हे जे अंक घेत आहोत हे आपण अंक एक संबोध म्हणून घेत आहोत आणि ही जी उंची आहे ती आपण उंची सुद्धा समजण्यासाठी घेत आहोत. आपण फक्त रेषाच ओढल्या तर एखादी रेष समान जर दिसत असेल तर पुन्हा आपणास प्रश्न पडतो की कुठली मोठी कुठली लहान आहे, म्हणून हे आपण अंक पण घेत आहोत. या दोन्हीचा जर वापर केला तर अशा पद्धतीची उदाहरणे आपण अधिक वेगाने सोडवू शकतो. तर चला तिसरे उदाहरण पाहूयात. पहा यामध्ये काय आहे, आपण येथे प्रत्येक वाक्याला अर्थ लावायचा आहे. पहा या ठिकाणी काय विचारले, अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे. अनिकेत हा अनिकेत आहे, अनिकेत सुमितपेक्षा, अनिकेत जर वीस धरला तर सुमितपेक्षा हुशार आहे, म्हणजे सुमित आपल्याला कमी धरावं लागेल, म्हणजेच सुमित हा आपण या ठिकाणी पंधरा धरला. का धरला पंधरा, तर अनिकेत हा सुमितपेक्षा हुशार आहे. सुमितला जर पंधरा गुण पडले असतील तर अनिकेतला वीस गुण पडलेत असे समजा, पण तो वसंत इतका हुशार नाही. तो तो हे सर्वनाम कोणासाठी वापरले, तर अनिकेतसाठी. अनिकेत सुमितपेक्षा हुशार आहे पण तो वसंत इतका हुशार नाही, म्हणजे वसंत हा अनिकेतपेक्षा सुद्धा हुशार आहे. वसंत हा अनिकेतपेक्षा सुद्धा हुशार आहे. या वाक्यांना अर्थ लावणे हे सर्वनाम कोणासाठी आहे हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे. वसंत इतका हुशार नाही तर सर्वात हुशार कोण? निश्चितच या ठिकाणी सर्वात हुशार पंचवीस गुण म्हणजे पंचवीस आपण धरलेला आहे, ते वसंतसाठी धरलेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. चौथ्या प्रश्नात काय आहे पहा. संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे. संदीपपेक्षा हरीश काय आहे? हडकुळा आहे. आपण या ठिकाणी संदीपला घेऊयात. संदीप आपण या ठिकाणी वीस घेत आहोत. संदीप या ठिकाणी आपण किती घेत आहोत? वीस. संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे. हडकुळा म्हणजे आपण या ठिकाणी हरीश पंधरा घेऊयात. हडकुळा आहे. संदीपपेक्षा सचिन अधिक लठ्ठ आहे, म्हणजे संदीपपेक्षा सचिन हा अधिक लठ्ठ आहे, म्हणून सचिन हा आपण या ठिकाणी किती घेणार आहोत? पंचवीस घेणार आहोत, कारण हा याच्यापेक्षा लठ्ठ आहे. तर सर्वात लठ्ठ कोण या ठिकाणी पाहत असताना तर सर्वात लठ्ठ हा सचिन असणार आहे, कारण सचिन हा संदीपपेक्षा सुद्धा लठ्ठ आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला पुढील पाचवा प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे ते पहा. पहा या ठिकाणी प पेक्षा फ हलका आहे. आता पहा आपण या ठिकाणी प प पेक्षा फ हलका आहे, म्हणजे प जर या ठिकाणी आपण वीस धरलं तर फ हे पंधरा धरावे लागणार आहे, कारण ते प पेक्षा हलके आहे. प पेक्षा फ हलका आहे. प पेक्षा भ जड आहे. प पेक्षा भ म्हणजे फ हा हलका आहे आणि प पेक्षा भ जड आहे, म्हणजे प पेक्षा भ हा काय आहे? जड आहे, म्हणून हा पंचवीस घेतला. भ जड आहे. तर सर्वात हलका कोण? सर्वात हलका कोण आहे? तर फ, कारण फ प पेक्षा पण हलका आहे आणि प पेक्षा जड भ आहे, म्हणून सर्वात हलका फ येणार आहे. आपण अशी उदाहरणे जास्त सोडवायची, जेणेकरून काय होणार आहे तुम्हाला अशी उदाहरणे परत तुम्हाला प्रत्येक वेळेस कॅल्क्युलेशन न करता सुद्धा सोडवता येतील, कारण अशा उदाहरणांचा जेवढा जास्त सराव होईल तेवढे आपण अचूकतेने उदाहरणे सोडवू शकतो. पहा सहावा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर यामध्ये काय विचारलेले आहे ते पाहूयात. प्रत्येक वाक्याला अर्थ लावायचा. क, म आणि ल नावाच्या तीन मुली आहेत. म ही मुलगी ल पेक्षा ठेंगणी आहे. पहा येथे काय सांगितलेलं आहे, म म ही मुलगी ल पेक्षा काय आहे? ठेंगणी आहे. मग ल आपण या ठिकाणी काय घेऊयात? वीस घेऊयात. हे अंक आपण अंदाजे घेतोय. ल हे किती घेतलेलं आहे? वीस. म ही मुलगी ल पेक्षा ठेंगणी आहे, म्हणजे म आपण या ठिकाणी पंधरा घेऊयात, म्हणजे ठेंगणे आहे, उंचीला कमी आहे. क ही म इतकीच उंच आहे. क ही म इतकीच, म किती आहे? पंधरा, म्हणजे म इतकीच उंच आहे. कोण? क इतकीच उंच आहे. तर सर्वात उंच मुलगी कोणती? पहा या ठिकाणी सर्वात उंच कोण आहे? ल आहे, कारण म आणि क सारख्याच उंचीचे आहेत, म्हणून ल ची उंची किती आहे? वीस आपण घेतलेली आहे, किंवा सर्वात उंच ल आहे असा याचा अर्थ झालेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे एक. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सातव्या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. नरेशकडे चौतीस खेळणी आहेत. पहा या ठिकाणी मी नरेश घेत आहे. नरेश, नरेशकडे किती खेळणी आहेत? तर चौतीस खेळणी आहेत. आपण इथपर्यंत चौतीस खेळणी धरूयात. चौतीस खेळणी आहेत. नरेशपेक्षा गणपतकडे सहा खेळणी कमी आहेत. सहा खेळणी कोणाकडे कमी आहेत? गणपतकडे. गणपतकडे नरेशपेक्षा सहा खेळणी कमी आहेत, म्हणजे निश्चितच चौतीस मधनं सहा वजा करावे लागेल, म्हणजे गणपतकडे आहेत अठ्ठावीस खेळणी. किती आहेत? अठ्ठावीस खेळणी या ठिकाणी आहेत. महेशकडे गणपतपेक्षा नऊ खेळणी जास्त आहेत. आता या ठिकाणी तिसरा आहे महेश, याच्याकडे काय आहे? गणपतपेक्षा नऊ खेळणी जास्त आहेत. गणपतकडे अठ्ठावीस आहेत. अठ्ठावीस आणि नऊ किती होतात? तर सदतीस होतात, म्हणजे चौतीस पेक्षा हे जास्त घ्यावे लागेल, म्हणजेच सदतीस होतात, जास्त आहेत. तर सर्वात जास्त खेळणी कोणाकडे आहेत? पहा नरेशकडे चौतीस, गणपतकडे अठ्ठावीस आणि महेशकडे सदतीस, म्हणून याचे उत्तर येणार आहे महेश, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. तर चला आठवे उदाहरण पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा. गणेश विशालपेक्षा मोठा आहे. या ठिकाणी आपण गणेश घेऊयात. गणेश हा कोणापेक्षा मोठा आहे? तर विशालपेक्षा. गणेश आपण या ठिकाणी वीस घेत आहोत. तर गणेश विशालपेक्षा मोठा आहे, म्हणजे विशाल हा काय आहे? लहान आहे. आपण या ठिकाणी विशाल हा पंधरा घेतलेला आहे. हे सर्व अंक आपण अंदाजे घेत आहोत, हे लक्षात घ्या. गणेश विशालपेक्षा मोठा आहे. गणेश राहुलपेक्षा लहान आहे. गणेश हा वीस आहे, म्हणजेच राहुल या ठिकाणी काय आहे? मोठा आहे.
गणेश राहुलपेक्षा लहान आहे, म्हणजे राहुल हा या ठिकाणी पंचवीस असणार आहे, कारण गणेशपेक्षा राहुल काय आहे, मोठा आहे. त्यापुढे काय विचार सांगितलेले आहे पहा, किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. पहा या ठिकाणी चौथा पण मुलगा आलेला आहे, तो आहे किशोर. किशोर हा किशोर राहुलपेक्षा मोठा आहे, म्हणजे हा याच्यापेक्षा म्हणजे राहुल पंचवीस आहे तर हा येणार आहे या ठिकाणी तीस, म्हणजे किशोर हा राहुल पेक्षा मोठा आहे. तर त्या चौघातील सर्वात लहान कोण, सर्वात लहान कोण असं विचारलंय तर पहा विशाल या ठिकाणी उत्तर आलेले आहे. आणि पहिल्यांदाच काय आहे, गणेश विशालपेक्षा मोठा आहे, म्हणजे विशालपेक्षा हा मोठा आहे आणि गणेशपेक्षा राहुल मोठा आहे हे पुढच्या वाक्यात आहे. तिसऱ्या वाक्यात राहुलपेक्षा किशोर मोठा आहे. हे मोठे मोठे दिले आणि आपल्याला शेवटी विचारले सर्वात लहान कोण. आपण जर हे कॅल्क्युलेशन केलं असेल तर चढत्या क्रमाने लिहिलं, उतरत्या क्रमाने जरी ह्यांना उभा केलं, हा चौथी पाचवीला अशा पद्धतीने प्रश्न असेल, परंतु कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारलं तर ह्या साच्यावरनं तुम्हाला उत्तर देणे अतिशय सोपे होणार आहे. म्हणजे सर्वात मोठे कोण, सर्वात लहान कोण असे जरी विचारलं तरी तुम्ही देऊ शकता. येथे आपल्याला चौघांमध्ये सर्वात लहान कोण आहे तर सर्वात लहान हा विशाल आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. आता हा नववा प्रश्न घेत आहोत आणि दहावा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा या ठिकाणी काय सांगितले, अ ज य ही तीन मुले आहेत. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही म्हणजे य हा जास्त लठ्ठ आहे. य हा काय आहे, जास्त लठ्ठ आहे. पण आपण किती याचा अंदाज घेतला तर वीस धरूया. तुम्हाला वाटलं पन्नास, दहा कोणताही अंक धरू शकता. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही. मग अ हा काय होतोय या ठिकाणी, लहान होतोय किंवा हडकुळा होतोय असं म्हणलं तरी हरकत नाही. हा आहे य. य हा अ हा य इतका लठ्ठ नाही म्हणजे अ काय आहे या ठिकाणी, लहान आहे. तुम्ही इकडचं इकडचं इकडं जरी केलं तरी हीच आकृती येणार आहे. अ हा लहान आहे किंवा हडकुळा आहे आणि य हा लठ्ठ आहे. पुढे काय विचारलेले आहे पहा, आणि ज हा मुलगा अ इतका लठ्ठ नाही. ज हा मुलगा अ इतका लठ्ठ नाही म्हणजे ज याच्यापेक्षा सुद्धा लहान आला, म्हणजे हा आपण पाचच धरूया किंवा हा आपण दहा धरूया. या ठिकाणी पंधरा धरले म्हणून लठ्ठ नाही. तर सर्वात हडकुळा मुलगा कोणता, तर सर्वात हडकुळा कोण होणार आहे, ज, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन.
पहा, या ठिकाणी व्यवस्थित हा प्रश्न वाचायचा आहे. अ हा मुलगा य इतका लठ्ठ नाही. जर य वीस असेल तर अ हा काय असणार आहे? पंधरा असणार आहे. हे आपण अंदाजे अंक घेतलेले आहेत, तुम्ही दहा घेऊ शकता, किती वाटेल तेवढे घेऊ शकता, किंवा हा वीस घेतला तर हा अठरा, परंतु ह्या वीस पेक्षा हा कमीच असणे गरजेचे आहे. आणि ज हा मुलगा अ इतका लठ्ठ नाही, म्हणजे अ जेवढा लठ्ठ आहे पंधरा तेवढा सुद्धा लठ्ठ हा ज नाही, म्हणजे हा जर पंधरा घेतला असेल तर निश्चितच हा पंधरापेक्षा कमी, म्हणून आपण दहा घेतलेला आहे. तर सर्वात हडकुळा मुलगा कोणता? तर सर्वात हडकुळा मुलगा ज येणार आहे. आणि हा दहावा प्रश्न काय आहे तुमच्यासाठी आहे, याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. पहा, नंदूपेक्षा चपळ आहे, सुनील रोहनपेक्षा चपळ आहे, तर सर्वात चपळ कोण? खाली चार पर्याय दिलेले आहेत, सुनील, रोहन, नंदू, रोहन व नंदू. यापैकी कोणता पर्याय असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.